राम नामदेव गडदे मी.
हं.
इथं माझी साहेबीन सगळी गेली, दोघा भावाची साहेबीन गेली, खाल्ला कापूस गेला, काय राहिलं नाही. तिकडे खाल्लाकडे काय वावरात कापूस राहिला नाही, सगळं वडील वाहून गेले. म्या काय खायचे, दोन पिकं माझे गेले, खरपणचं माझं सगळं बसलं, मला पुरते का पैसे लावायला.
बोला.
दोन पिकं माझे गेले, तर म्या काय करायचे, म्या म्या काय खायचे आता, कशा मा माझी बायको अपंग आहे, आता ते काय करू मी? बीडमध्ये दवाखान्यात बायको माझे.
तुमच्याकडून काय देणं होतं, मदत करा म्हणा.
देणं काय द्यायची ते मला द्या, देणं करा, खरपण माझं सारलं करा खरपणाचं एवढं. हां, मला खरपण उचलणं होत नाही. बघा मी काय मरून मरून पडलो माणसं, मला का काय नाही माझं बदत. आज ते भाकर महिन्यात दीड महिना भाकर नाही मला खायला. काय मदत माझ्याची, मला मदत करा. खरपण लावून कोणी तलाठी आलं, तलाठीचं बघून गेलं नुसतं काय नाही, आम्हाला बोलणं काय नाही, तर थांबा म्हणून कोणी आले नाही तलाठीचं.
काय काय लावलं होतं?
काय साहेबीन लावली इकडं तिकडं, कापूस वाहून गेलाय. हं, खरडून सगळं गेले, माझं काय राहिले खाला वाहूच त्याचं बी लावायचं कसं त्याचं काय राहिले हो.
कोण यायलेत का साहेब?
गेले वावरचं काम तलाठी जायचं तो मला रांगडी करून ते काय नाही आमचा केला काय नाही. पहिले बी असंच केलं, आता बी केले. पहिले होतं तेव्हा माझे ते दोन हजार का तीन हजार रुपये दिले ते मला, आणि ते मग माझं होते पैसे तेव्हा उपशीर. आता एवढं उपशीर होतं का मला?
हम्म.
साधं खरपण काही
याच्या खाली पीक गेलं का सगळं?
पीक गेले खाली. हे काय आहे गावात काय तुला दिसतंय ह्या सासऱ्या? पीक काय दिसतंय बघा ना, तिथे मोहर दिसतंय, पीक सगळं गेले.
हम्म, हम्म, हम्म. ही तर भिंत होती का नव्हतीच?
भीत का होती तितकीच भीत केली होती ना, तितकीच भीत केली आणि गेला पण.
अच्छा. हम्म.
हां, ह्याचा या रेवडीचा वांगारी बजरंग बाप्पानं काम केले हे.
कुठला होता काय माहिती आहे का? रेवली. अच्छा.
हां, आडील तर आम्ही तलाबचा पूल कराय पाणी बसत नाही म्हणलं, काय पुलामध्ये पाणी बसत नाही.
हम्म.
मी होतो नोकरी लोकांचे पाच लाख आहेत, आम्ही तिकडे जनावर सोडा घ्यायची, मग असं करा असं करा बाहेरचे आमच्या इथले लोक.
हम्म. खूप नुकसान झालं पाण्याचं.
काय हिर बुजली या, तेव्हा हिरी पाणी गेलं, अर्धी हिर बुजली या, कसं टाकायचं वरचं पाणी गेले.
आह. अरे बाबा.
थांबा, तुम्ही नका येऊ बाबा, काटे काटे जरा. बाई, शक्यच नाही.